नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओमधून मी तुम्हाला नेहमीच नोकरीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बस चालक आणि बस वाहक याविषयी एक जाहिरात आलेली आहे, त्याविषयी समोर व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणारच आहोत. वयोमर्यादा काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, त्याविषयी आपण समोर सविस्तर चर्चा करणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, बेस्ट उपक्रमाच्या भाडेतत्वावरील कंत्राटदाराद्वारे चालवण्यात येणाऱ्या बस गाड्यांमधून प्रवासी वाहतुकीसाठी मुंबई शहरासाठी बस आगारातून प्रवर्तित होणाऱ्या बस गाड्यांसाठी बस चालक व वाहक पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नोकरीचं ठिकाण मुंबई असणार आहे. आता बस चालकसाठी शैक्षणिक पात्रता पाहून घेऊया. त्या अगोदर आपण वेतन श्रेणी काय असणार आहे ते पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, बस चालकासाठी पंचवीस हजार इतकी वेतन श्रेणी असणार आहे. तर आता शैक्षणिक पात्रता पाहून घेऊया. किमान आठवी पास असणे आवश्यक. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाने जारी केलेला प्रवासी अवजड वाहन परवाना आणि बॅच बिल्ला असणे आवश्यक. आणि त्यानंतर किमान दोन वर्षाचा प्रवासी अवजड वाहन चालवण्याचा अनुभव असणे आवश्यक. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बस चालकसाठी झालं. आता बस वाहकसाठी पात्रता पाहून घेऊया. तर सर्वप्रथम आपण वेतन श्रेणी पाहून घेऊया. बावीस हजार एकशे दोन वेतन श्रेणी चांगली असणार आहे मित्रांनो. किमान दहावी पास असणे आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन प्राधिकरण महाराष्ट्र यांनी जारी केलेला बस वाहकाचा परवाना व बॅच बिल्ला असणे आवश्यक. तर विद्यार्थी मित्रांनो, अर्ज हे दोन तारखेपासून दोन एप्रिलपासून भरणे चालू झाले आहे. तर अर्ज तुम्ही दोन पद्धतीने करू शकता, ईमेलद्वारे सुद्धा करू शकता आणि ऑफलाईन सुद्धा करू शकता. तर ईमेलद्वारे अर्ज करण्यासाठी इथे ईमेल दिलेलाच आहे, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला जर ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी खाली पत्ता दिलेला आहे, ते सुद्धा बारकाईने पाहून घ्या. एकशे पंचवीस पहिला मजला, वडाळा उद्योग भवन, नायगाव क्रॉस रोड, वडाळा, मुंबई चार शून्य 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 तीन एक. तर विद्यार्थी मित्रांनो, खाली तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, त्यासाठी तुम्ही मोबाईलवर फोन करून काही माहिती विचारू शकता. तर अर्ज स्वीकारणे सकाळी दहा वाजतापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची चांगली संधी आहे, त्यामुळे तुम्ही जर पात्रताधारक असाल तर नक्कीच अर्ज करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, लहान मोठी नोकरीविषयी कोणतीही अपडेट असली तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर आणि आपल्याच व्हिडिओमधून पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.